म्हटलं विवाहामध्ये वधूपित्यामागे अत्यंत धावपळ असते हो, थोडासाही उसंत नसतो. एक चिंता, एक हुरहुर लागलेली असते. तरीसुद्धा आनंद गगनात मावेनासा झालेला असतो. आलेल्या प्रत्येक पाहुणे मंडळींचं ते हसत मुखाने स्वागत करतात. या परिस्थितीला एक संवेदनशील कवी म्हणतो, बाप म्हणजे स्वाभिमानी बाणा, बाप म्हणजे कणखर कणा, त्याच्याही हृदयात लाजाळू संवेदना. बाप म्हणजे कसा जसा पाण्यातला मासा, त्याच्या नयनातले त्याच्या डोळ्यातले अश्रू कोणा दिसणार कसा. बाप साठवतो अश्रू, वाट पाहे त्या क्षणाची, जन्मभराचे हो रडतो लेक जाताना सासरी. मुलीची पाठवणी करताना जे दुःख अंतकरणात साठवून, जे दुःख हृदयात साठवून पिता आपल्या पुत्रीची पाठवणी करत असतो. पिता आणि पुत्रीचं प्रेम काही वेगळंच असतं. त्या प्रेमाला कन्या सासुराशी जाये मागे परतून पाहे. खरं तर या कन्यादानाला संत तुकाराम महाराज म्हणतात, सांकृत कन्यादान करता पृथ्वी समान. कन्यादाना एवढं महान दान, कन्यादाना एवढं पुण्य भाग्य प्रत्येकाला लाभत नाही आणि ज्याला लाभतं तो भाग्यवंतच असतो.